होणार आहे?
हे स्वागत आज इथली बैठक आहे, ही पुढची दिशा ठरण्याकरता दादा बैठक घेणार आहे, सरकारला अव्वल सूचना देणार आहेत. इतक्यावर जर सरकारने तोडगा काढला तर चांगलं आहे, नाही तर पुढची दिशा तर मुंबईची दादांनी घेतलेलीच आहे. आणि समजा तडजोडी खेड्यापाड्यांनी वाहनं लावलेत. स्वतः आमच्या गावामध्ये 1 कोटीच्या पुढे रुपये पट्टी जमा केलेली, आम्ही वाहनं 2-3 लावलेले आहेत. सदर गावगाव मी फिरतोय, आपला खेड्यापाड्या खेड्याचा माणूस आहे, चौकट चौकट समजा वातावरण स्थिर आहे. आणि पुन्हा आमच्याकडून कुठं धक्का लागू शकत नाही, काय नाही. आमच्या पाटलाचीच सांगणी जी जरांगे पाटील सांगते त्यांच्यावर त्यांच्या पुढे आम्ही शब्द बी कुठं कुठं बोलणार नाहीत, काही नाही. सरकारला माझी एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची की दादाने जे सांगितलं ते सरकार तुमच्या हातात आहे, दोघा चौघाच्या. तुम्ही एवढा वाढा होणं द्याय पाहिजे नाही, मुंबईची पाळी येऊन द्याय पाहिजे ना. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पाहिजे असलं तुम्ही एवढं नुसतं आरक्षणचा तोडगा तोडला तर तुमच्या अंगावर आमचे जरांगे पाटलाचे कार्यकर्ते जरांगे पाटील गुलालाच्या टरकाची टरका आणि पोते आणून इथूनच उधळू शकतात. एवढं माझं एक सांगणं सरकारला की तुम्ही लवकर तोडगा काढू शकतात.
आज बालाघाटावरती या ठिकाणी मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी यायला लागले. साधारणतः किती लोक या आजच्या या इशारा सभेला बैठकीला येणार आहेत?
ह्या बैठकीला माझ्या हिशोबाने 2-3 लाखाच्या पुढे लोक जमणार आहेत. टायमा टायमी लगेच सध्या चालूच वाटाने गाड्या हे तापे चालू इथं जिकडे तिकडं. इथं 2-3 लाखाच्या पुढे इथं माणसं जमू शकते तर ह्याची खात्री मला का आज तो माणूस उन्हातान्हात 2 वर्षापासून त्याचे लेकर बाळ हे परपंच त्यांनी असा रस्त्यावर टाकून देऊन आज आमच्या नातरुंडा पत्रुंडा करता तो माणूस स्वतःच रान करून तो माणूस झटत आहो. कुणाच्या 10 रुपयाच्या लबाडीत नाही, 10 रुपयाच्या मिंद्यात नाही, आणि कुणी जरी आला तर झुकत नाही माणूस. फक्त त्याला गोरगरीब लोक करायचं, कल्याण करायचं जरांगे पाटलाला.
काय सांगाल, कसं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे? चौकात काय काय तयारी केली स्वागताची?
तयारी समधी केलेली पूर्ण समजा समजा तयारीत लोक समजा फोटो हे समजा टेज हे वगैरे नंबर 1 केलेले आहे. इकडे कार्यकर्ते लोक बी चांगले आहेत. मी पिंपळनेर सर्कल मधला आहे. इकडे लोकांनी उगा मस्त नियोजन पटांगणाला ठेवलेलं आहे. ही आनंदाची गोष्ट आहे आणि असं पटांगणालाच पाहिजे, म्हणजे लोकांना त्रास होत नाही, काही होत नाही. हा,
बरं, किती जेसीबी वगैरे कसं कसं स्वागत आहे?
जेसीबी 10-12 जेसीबी आहेत. जेसीबी येऊन उभा चौकात राहिलेल्या आहेत मांजर सुंबेच्या.
तुम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं सांगा, चुकीचं सांगू नका.
हा, नाही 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 नाही, आहेत आहेत आहेत.
जास्त जेसीबी
पुन्हा ते दुसरे 4 चाके ते सुद्धा आहे ते नव मला. हा हा, ते काय म्हणतात हरिष्ट, ते बी उभं आहे तिथं. मी एवढं जे बघितलं मी तेवढंच सांगू शकतो. मी हातचं पदरचं मला जोडायची काही गरज नाही. मी आहे शेतकरी माणूस आहे. मी कुणा
पण आलेल्या बांधवांची नाश्त्याची देखील व्यवस्था त्या ठिकाणी केलेली दिसते, स्टॉल उभारणे.
व्यवस्था केलेली समजा चालूच व्यवस्था. हे जेवतेत नाश्ते चालू इथं, पाण्याच्या बाटल्या येतात वाटाणे बिन इथं बी आहेत. समजा इंतिजाम चालू आहे, कुठं कमी पडत नाही. तर ते पाटील म्हणजे देवावतारी माणूस आहे, कसं कमी पडू शकतंय? हा.
आता किती लोक निघणार आहेत मुंबईला आणि मुंबईला निघण्यापूर्वी काय इशारा देणार आहेत मनोज दादा?
मुंबईला निघायचं त्या टायमाला दादा पद्धतशीर, कुठं नाही कुठं काही धक्का लागता, काही नाही कुठं काही होता दादा ते ते सांगणार. आणि ही जनता इकून जी जायची तर माझ्या हिशोबाने 7-8, 5-7-8 कोटीच्या पुढे तरी लोक निघते. माझा हिशेब तो चाललाय बाबा. गावगाव 10-10, 15-15 वाहनं लावले तर कुठं बी मी फिरतोय ना आपला माझ्यानी, तर 10-10, 15-15 वाहनं गावगाव, दोन दोन, चार चार पुऱ्या गावगाव येतं, कुणाला म्हणायचंच नाही असं. आणि स्वतः पैसे बी गावगाव 2-2, 1.5-1.5 कोटी रुपये जमिनीत लोकांनी. अहो, शेतकऱ्याचा अंतच घेऊ नये, शेतकरी काय करण्याचा भरोसाच नाही.
तुमच्या गावातून किती लोक येणार आहेत?
आमच्या गावातून निदान 200 लोक येणार आहेत.
इथं आज?
हा.
आणि मुंबईला?
मुंबईला दोन तीन वाहनं लावलेले आहेत. हो, ते पोराकडे तो कार्यक्रम. आता आपल्यासारख्या थोडा म्हणजे पोराला आवडत नाही, तर मग त्यांचीच कमिटी नेमून आम्ही 5-50 पोराची त्यांचं काम बनवलं व तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागे राहतो. पुढे व्हायचं नाही. पोराला पुढे जर चान्स दिलं तर पोरं होमरून झटत झोंबत येत. आपल्यासारख्या माणसाने ऐकाय पाहिजे. हा.